भंडारा पोलिसांनी एकशे सदुसष्ट पॉईंट शंभर किलो गांजा जप्त करण्यात यश मिळवलं असून या प्रकरणातील दोन फरार आरोपींना नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून अठ्ठावीस लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली. भंडारा पोलीस ठाण्यामध्ये नुकताच पंचवीस लाख सहा हजार पाचशे रुपये किमतीचा एकशे सदुसष्ट पॉईंट शंभर किलोग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपी तुषार संतोष भोसले वयवर्ष सव्वीस राहणार नाशिक आणि सूरज रामू शिंदे वयवर्ष सत्तावीस राहणार नाशिक हे फरार आहेत. भंडारा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हे दोन्ही आरोपी नाशिकमध्ये लपून बसले असून ते पळून जाण्याच्या तयारीत आहेत. या माहितीवर कारवाई करत नाशिक पोलिसांनी सापळा रचला आणि दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली ही कार जप्त करण्यात आली आहे. आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर निफाड पोलीस ठाण्यामध्ये यापूर्वीही गांजा तस्करीचा गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे यांच्यासह अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही कामगिरी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.